मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे यांचे घनसावंगी नगरीमध्ये सर्वच समाज बांधवाकडून जोरदार स्वागत. आज घनसावंगी तालुक्यामध्ये धनगर समाजासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे यांचा परतूर या ठिकाणी दौरा असताना त्यांचे घनसावंगीमध्ये सर्व समाज बांधवाकडून जोरदार स्वागत करण्यात आले असून यावेळी त्यांनी माध्यमाशी बोलताना सरकारला शेवटचा इशारा दिला असून जर धनगर समाजावर अन्याय केला तर हे सरकारला परवडणार नाही, आम्हा धनगर समाजाला दिलेले आश्वासन पूर्ण करा असेही यावेळी त्यांनी सांगितले. तसेच हे भाजपाचे सरकार सत्तेत सुरुवातीला धनगर समाजापासून आले आहे, हे या भाजपच्या सरकारने विसरता कामा नये असेही यावेळी त्यांनी सांगितले व सर्व धनगर समाज बांधवांना आवाहन केले आहे की जर सरकारने आपल्या मागण्या मान्य करत नसेल तर मुंबई जाम करण्यासाठी सज्ज व्हा असे यावेळी त्यांनी समाजाला आवाहन केले. तसेच यावेळी माननीय नगरसेवक मुजाहिद्दीन भाई यांचा वाढदिवससुद्धा मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे यांनी साजरा केला. तसेच मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे यांचा सत्कार करतावेळी घनसावंगीचे नगराध्यक्ष पांडुरंग कथले, नगरसेवक यशवंतराव देशमुख, नगरसेवक गणेश हिवाळे, नगरसेवक मुजाहिद भाई, नगरसेवक यादव भैया देशमुख, नगरसेवक प्रल्हादभाऊ नाईक, नगरसेवक बापूसाहेब कथले, व्हाईस चेअरमन बालाजी सोमवारे, शिवसेनेचे कार्यकर्ते व माजी उपसरपंच सिंदखेड अमोल आधुडे, ॲडव्होकेट समीरभाई, घनश्याम गाडेकर, रघुनाथ सोमवारे, शहादेव इंगळे, अर्जुन कोरडे तसेच घनसावंगीतील सर्वच समाजाचे बांधव तसेच नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. ST Marathi news Maharashtra, Santosh Talpe, Ghansawangi.
भाऊ, आरक्षणाची मोहरची दिशा काय आहे?
आज परतूर येथील एका कार्यक्रमात जात असताना जालनाहून निघाल्यानंतर प्रत्येक गावागावात, रस्त्यात, चौका चौकावर समाजबांधव या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करत आहेत. आज घनसावंगी या ठिकाणी आमचे बंधू प्रल्हाद भाऊ नाईक आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी यांनी स्वागत केलं. खरं म्हणजे हे स्वागत करण्यासाठी आम्ही फिरत नाही आहे, तर लोकांचे आभार मानायचे. ज्या समाज बांधवांनी जालन्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये एक जे ऐतिहासिक आंदोलन झालं, या आंदोलनात तनमन धनानं सहभाग नोंदवला, आंदोलनाला बळ दिलं, या सर्व समाज बांधवांचे आभार मानण्यासाठी आम्ही फिरणार आहोत. त्याला वेळ आहे, परंतु या कार्यक्रमाला जातोय असं माहीत झाल्यानंतर, रात्री 11 वाजता माहीत झाल्यानंतर प्रत्येक गावात अशा पद्धतीनं समाज बांधव थांबून आपला अमूल्य वेळ देत आहे. यांनी आंदोलनासाठी सुद्धा दिलेला आहे. आम्ही समाज बांधवांचे आभार मानत असताना हा जो धनगर जमातीचा ST आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा आहे, हा संपलेला नाही तर थांबलेला आहे. आणि आम्ही अशी शपथ घेतलेली की हा आमच्या आयुष्यातील शेवटचा लढा असेल, धनगर जमातीच्या ST आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा असेल. पण हा शेवटचा लढा म्हणून आम्ही अत्यंत ताकदीनं हा लढा लढतोय. हा लढा जालन्याच्या भूमीमध्ये थांबलाय, तो आता राज्याच्या भूमीमध्ये जातोय.
या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये एक पत्रकार परिषद घेऊन मुंबईतील सर्व भागातील प्रत्येक विभागातल्या बांधवांसोबत चर्चा करून मुंबईमध्ये एक फार मोठं आंदोलन होणार आहे. मी मागच्या महिन्यामध्ये मीडिया हाऊसला गेलो त्यावेळेस सांगितलं होतं की मुंबईनं वेगवेगळे आंदोलनं पाहिले, सामाजिक राजकीय संघटनांचे, समाजाचे, जाती धर्माचे वेगवेगळे आंदोलनं पाहिलेत, परंतु धनगरांचं पिवळं वादळ ज्यावेळेस मुंबईमध्ये येईल तर मुंबईतील गर्दीचे सर्व रेकॉर्ड तोडेल. या राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, देशाचे पंतप्रधान आरक्षणाचा प्रश्न सोडवू, पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचं आरक्षण देऊ. आता ही त्यांनी दिलेल्या शब्दाची आठवण करून देण्यासाठी एक मोठं पिवळं वादळ घेऊन आम्ही मुंबईमध्ये जातोय. उद्या 26 नोव्हेंबर आपण संविधान दिवस साजरा करतो. दुर्दैवानं हा देश संविधानावर चालतो असं म्हणतात, परंतु संविधानाची अंमलबजावणी या देशामध्ये अजूनही पूर्णपणे झालेली नाही हे खेदानं सांगावंसं वाटतं. उद्या 26 नोव्हेंबर लोकर्षी राजा छत्रपती शाहू महाराज यांची जयंती हा महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. परंतु ज्या शाहू महाराजांनी आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली त्या शाहू महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये आरक्षणाची अंमलबजावणी व्यवस्थित होत नाही. म्हणून उद्याचा दिवस साजरा करत असताना आजच्या या उद्याच्या दिवसाच्या अगोदर हे दुर्दैवानं म्हणावं असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारानं हा राज्य, हा देश चालत नाही. तर या महामानवांच्या विचारांची पायमल्ली इथं होते. सामाजिक न्याय कुठेही दिसत नाही, म्हणून ही सामाजिक न्यायाची लढाई आहे. ही ताकदीनं राज्यभरामध्ये आम्ही लढणार आहोत. या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये प्रेस घेऊन आम्ही कळवू, पण एक गोष्ट निश्चित आहे की हा धनगर जमातीच्या ST आरक्षण अंमलबजावणीच्या लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा असेल. त्या ताकदीनं आम्ही लढणार आहोत आणि घटनेत आहेत, संविधानाच्या आरक्षणाच्या यादीमध्ये आम्ही आहोत. नरेंद्र मोदींनी शब्द दिलाय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब हे सुद्धा पंढरपूरला ज्यावेळेस आले त्यांनी सुद्धा शब्द दिला होता. आज वाजपेयी साहेब सुद्धा जर वरतून पाहत असतील तर ते म्हणत असतील की हे नरेंद्र, हे देवेंद्र, मी माझ्या हयातीत धनगरांना दिलेला शब्द पाळला नाही, परंतु धनगरांमुळे या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भाजप सत्तेमध्ये आलंय, तर माझ्या मरणोपरांत का होत नाही, मी दिलेला शब्द आणि तुम्ही सुद्धा तो शब्द दिलेला आहे, तो शब्द पाळा, म्हणजे तुम्ही दिलेला शब्द खरा होईल, माझ्याही आत्म्यास शांती लाभेल. म्हणून देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी साहेबांना आमची विनंती आहे की आमचा संयमाचा अंत पाहू नका. आम्ही शांततेच्या मार्गाने लढणारे लोक आहोत, परंतु आम्हाला किती लढलं पाहिजे, किती आमचा वेळ खर्च झाला पाहिजे, आमच्या समाजाचे किती हाल झाले पाहिजे, किती लोक बेजार झाले पाहिजे, आमची परीक्षा पाहू नका. म्हणून आम्ही मुंबईत येण्याच्या अगोदर उद्या 26 नोव्हेंबर सामाजिक न्याय दिवस आणि संविधान दिवस साजरा करत असताना आपण संविधानिक अधिकाराची अंमलबजावणी करून धनगरांच्या लेकराबाळांचं कल्याण करावं.
तुम्ही दिलेला शब्द पाळावा आणि पुढील अनर्थ टाळावा ही विनंती आपल्या माध्यमातून मी या नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना करतो. राज्यातील धनगर समाज बांधवांना विनंती करतो की यांनी जर दिलेला शब्द पाळला नाही तर आपल्याला याची आठवण करून देण्यासाठी सर्वांना ताकदीनं शेवटचा लढा म्हणून मुंबईमध्ये यावं लागेल. मुंबईला येण्यासाठी आपण सज्ज व्हा, आम्ही निमंत्रण द्यायला आपल्याकडे येऊ. धन्यवाद.